अल्पवयीन मुलीशी अतिप्रसंगाचा प्रयत्न, आरोपी फरार, नागरिकांत तीव्र संताप. मूल जी. चंद्रपूर तालुक्यातील बेंबाळ गावात 11 वर्षीय अल्पवयीन मुलीशी एका 40 वर्षीय नराधमाने अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या प्रकरणानंतर परिसरात संतापाची लाट उसळली असून आरोपी फरार झाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार पीडित मुलगी घरात एकटी असताना निशिगंध जपान उराडे उर्फ चिंटू महाराज, वय 40, या तरुणाने तिच्याशी गोडीगुलाबी बोलून व तिचा हात धरून लगट करण्याचा प्रयत्न केला. मुलगी घाबरून तात्काळ शेजारी राहणाऱ्या घरमालकिणीला हा प्रकार सांगितला. यावेळी आरोपी दारूच्या नशेत आपल्या घरात लपून बसला होता, मात्र प्रकरण उघड होईल या भीतीने तो फरार झाला. स्थानिक नागरिकांच्या म्हणण्यानुसार सदर आरोपी हा स्त्रीलंपट प्रवृत्तीचा असून याआधीही अशाच प्रकारच्या 2-3 घटना त्याच्याकडून घडल्या आहेत. राजकीय पाठबळामुळे आरोपीला कोणीही काही करू शकत नाही ही प्रवृत्ती वाढत गेल्याने आता दिवसाढवळ्या तो कोवळ्या, निरागस मुलींच्या अब्रूवर डल्ला मारत आहे. या प्रकरणावर पडदा टाकण्यासाठी पोलिसांवर राजकीय दबाव आणल्याचीही चर्चा असून त्यामुळे नागरिकांत तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. तथापि पोलिसांनी आरोपीविरुद्ध भारतीय दंड संहिता कलम 75/2, 332C, 351/2 आणि पोकसो कायदा कलम 8 अंतर्गत गुन्हा दाखल करून तपास सुरू केला आहे. परिसरातील नागरिकांनी या नराधमाला तात्काळ अटक करून कठोर शिक्षा देण्याची जोरदार मागणी केली आहे.